उदे गंबे उदे. श्री स्वामी समर्थ. आज आपण गेलेलो आहे कळस केंद्रामध्ये. तर आज शाकंभरी पौर्णिमेनिमित्त सर्व सेवकांनी वेगवेगळ्या भाज्या घेऊन आलेल्या आहेत. स्वच्छ भाज्यांचा भोग लावायचा असतो. तर काही सेवेकरी सेवा करत बसलेले. तर बघूया आपण इथे देवीचं पण मांडलेलं आहे. सगळ्या भाज्या जेवढ्या मार्केटमध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल असतात ना, त्या सगळ्या भाज्या आणतात. म्हणजे मेथी, चाफळ, पालक अशा सगळ्या भाज्या आणतात आणि प्लस करून पण आणतात. पुन्हा गोड मिठाईचा पण नैवेद्य असतो स्वामींना. तर इथे देवीचं बघा किती सुंदर रूप आहे सगळं. आपण बघू शकता. शाकंभरी देवी. शाकंभरी म्हणजे शाक म्हणजे काय, तर वेगवेगळ्या भाज्या असतात. त्या दिवशी तिला नैवेद्य दाखवायचा असतो. आणि आज बघू शकता सेवेकरांची किती गडबड चालली. प्रत्येकाने डब्यात आपापले लवकरात लवकर उठून सगळ्यांनी छोटा ना छोटा आपल्याकडून देवीला किंवा स्वामींना आपल्या घरातलं काहीतरी जावं या भावनेनं प्रत्येकाने एक एक भाज्या, दोन दोन भाज्या घेऊन आलेल्या आहेत. बरोबर वेळेच्या आधी सगळे सेवेकरी आलेले आहेत. तर मला तर असं वाटतं की सेवेकऱ्यांना झोपच लागत नसेल, कारण स्वामींना नैवेद्य द्यायचा म्हणल्यावर किती भाज्या आहेत, भजी आहे, खूप भाज्या असतात. आणि प्रत्येक भाज्याला, प्रत्येक पदार्थाला तुळशी पत्र ठेवायचं असतं, हे बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे स्वामींना पण म्हणजे देवीला सजवलंच आहे, पण स्वामींना पण वेगवेगळ्या भाज्यांचं म्हणजे नाही का फरसबी आणखीन दुसऱ्या असं भाज्यांची माळ केलेली आहे. किती सुंदर सजवलं बघा. लसूण, कांदा, लिंबू प्रत्येकाचं यूज केलेला आहे, कारण हे प्रत्येक आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये पण वापरतो सगळं. त्यामुळे आणि शेवटी नाही का ह्या भाज्या सगळ्या सेवेकरांनी घरी नेलेल्या आहेत. आपल्या प्रत्येक सेवेकरांनी ह्या भाज्यांचं म्हणजे स्वामींचा हात लागला, देवीचा हात लागलेला आहे, तो दिलेला आहे. हे एक प्रकार शाकंभरी पौर्णिमेची देवी तिला आपल्याला प्रसन्न करण्याचा एक योग असतो. त्यामुळे सर्वांनी ह्या शाकंभरी पौर्णिमेची बघू शकता किती यात आपल्याला खूप खूप
नाव टाकलं.
तुम्ही बघू शकता. असं देवीच्या पुढे सर्व पदार्थ म्हणा, पुरणपोळीचा पण नैवेद्य आहे, तो मांडायचा आहे. तुम्ही म्हणलं तसं गोड मिठाईचा नैवेद्य पण आहे स्वामींना. बघू शकता किती सुंदर दिसते आज, खूप छान वाटतं. इथे पुरणपोळी पण नैवेद्य ठेवलेला आहे. त्यानंतर इथे काही सेवेकरी घरी जातात दुसऱ्या आणि सकाळी इथे जे देवीचं असतं त्या देवीचं मुख आहे ना, त्याचं हे करायचं असतं, मातेला हे करायचं असतं, पूर्ण भरवायचं असतं. तुपाची वात कशी लावतात तशी आपण पूर्णाची वात लावतो त्या दिवशी देवीला आणि त्याने आरती करत असतो. त्याचबरोबर त्याच वेळी स्वामींची पण आरती सुरू असते दोन्ही. त्यानंतर ह्या ताई येते कळस केंद्रामध्ये, त्या पण मार्गदर्शन करत आहेत. मोठी पण.
तर ती संख्या होती का? कमीत कमी 108 संख्या आज पाहिजे होती.
सेवेकरांना तेच कळत नाहीये. किती वेळात वाचन केलं? शब्द एक तरी चुकला का?
नाही.
राहिली का एखादी वेळ?
नाही.
कशाने निर्माण झालं हे? हा, सतत सेवा केलेली. सेवा केल्यावर काय मिळतो?
मेवा.
महाराज ठेवून घेतात का जवळ?
नाही.
ती एवढी सेवा महाराज जवळ ठेवून घेत नाही. मग आपण दवाखान्याला पैसा घालवतो, पार्ट्यांना पैसा घालवतो, एन्जॉयमेंट भरपूर करतो आणि मेन अध्यात्मच करत नाही. तर इथून पुढे लक्षात ठेवा, केंद्रात यायला जमलं नाही तर घरी तरी तुमच्या मंगळवार शुक्रवार पाठ रुजू करा. काही अडचण आली, घरातले करून देत नाही, नवरा ओरडतो, दुसऱ्या वारी करा, नवरा घरात नसताना. आयडिया तुमच्या हातात आहे, पण सेवा रुजू करा. केंद्रात सांगितलं नाही मंगळवारीच करायचंय. सेवा करायला पद्धत तुमची कुठलीही वापरली तरी चालेल. रात्री 12च्या आतपर्यंत सेवा तुम्ही रुजू केली तरी चालेल, पहाटे केली तरी चालेल, मधल्या वेळेत केली चालेल. असं आहे का शुचिर्भूत व्हायचं म्हणजे बाथरूम मध्ये जायचं, बादली ओढून घ्यायची, असं आहे का? हातपाय स्वच्छ धुवायचे, बसायला आसन घ्यायचं, देवाला दिवा असतोच, नसेल तर लावायचा, अगरबत्तीच्या खाली मोठं ताट ठेवायचं आणि आरती सेवा चालू करायची. वेळेचं बंधन नाही, पण सेवा बुडवू नका, सेवा सोडू नका. सेवेकरी व्हा, सेवेकरी वाढवा. श्री स्वामी समर्थ. चला, संरक्षणासाठी यक्षगंधर्व होतोणी आवश्यक क्षणी त्यांनी होता पूर्णाच्या आज्ञांकित हा शीघ्र तो ते भोजने सारस्वत सेवा घेऊन चालला. ते ती पहिली देवी हिमाचल हसली देखले बलपूर्वक वेळी म्हणून हसले देवी वाच ददेश तुझ्यापती सेवा भक्ती जाते आमादत्त सर्व तुझे धाव घेऊन बाणशक्ती कशाचा थोड वर्षा चला देवी चव्हाणसी आया म्हणून दुसरी सैनिका म्हणजे पडला घाटी उभे बाबा तुझे कृष्ण माझे उदार टाकी महाभूत सेवा लाकडे पडले कोणा कोणाचे पोट कसे चपट मावणे कोणा धडाशी करू गेला बुधाचे पोट गेले त्यांचे पोट पडून केसरी पिकसे रक्त आया म्हणून अति क्रोधाचा क्षणात पोट महाराज देवप्रिय महाबली दुर्बुचंतर सेना सेने मारले दुःखराज महाप्रदेश.
नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जय देवी सकल देवी रूपे असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जय देवी सर्वज्ञान रूपे असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जय देवी सकळामाती तुझा रूपे असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमः. जय देवी सकळामध्ये छाया रूपे असे.